बावड्या, अरे ते कॅरेट कुठे आहे रे? अरे त्यांना आणून नाही दिले काही नाही. हा मग जाऊन पटकन घेऊन ये. आपल्याला लागत राहते का लोक वस्तू एवढे व्यवस्थित वापरते का रे? अरे घ्यायला पैसे लागत आहे. यायला तुम्हाला अकली नाही अडचण. कुणी आलं वस्तू मागायला का ते लगेच हा म्हणून जात्या आणि ते घेऊन जाते लगेच. आता आपल्याला कोण देईल सांग बरं? हा लगेच घेऊन ये. आता मी ना राहणार आहे, मी थोडासा आराम करतो. पाणी बिणी लावून देईल उसाला. हा बरं, येताना भाजीला आणतो मी, कांद्याची पात आणतो. हा बर. गाबाळात पोरं राहते, वस्तू जा नुसतं याला त्याला वापर, याला त्याला वापर. हा काय करावं काय नाही, कुठून आणा पैसा यांच्या यांना वस्तू घ्यायला. काय पक्क जाम झाला ना, थोडासा आराम करतो. ये बाबा, ये बाबा, I, I, I.
बाई इकडं तर कोणी दिसा नाही बी. मी तर बराबर पत्त्यावर आले का नाही काय माहिती बाई. कोणीतरी दिसते बाई झोपेल, विचारून तरी पाहते. ओ ओ भाऊ, ओ भाऊ, ओ भाऊ,
हं. काय
अहो मी तुमच्याकच आले.
काय आलं?
तुमचं नाव सांगितलं मला गावकऱ्यांनी, मग मी इकडं आले.
गाव करायला?
हाव.
ये बाबा, बस बस बस. काय बाई, कुठली आहे का तू?
मी ना हिंगण येड्याची.
इंगण्याची?
हाव.
आणि इकडं कुठं आली?
मी इकडं आले काम पाहायला.
का?
हाव.
मग पाहिलं का?
काम नाही पाहिलं मला. मी 2-3 ठिकाणी विचारलं तर म्हणे मग ते बाबूराव आहे ना म्हणे, त्यांच्याकडे जा म्हणे, तुम्हाला काम भेटल.
मग त्याने माग पाठवलं.
तुमच्या पाठवलं. मग मी आले विचारित विचारित. मी तुमच्या बंगल्यावरही गेले घरी.
मग
मग तिकडं मला समजलं तुम्ही इकडं मळ्यात येईल म्हणे उसाला पाणी भरायला. मग मी इकडं आले तुमच्याकडे विचारायला. पण ते बाबूराव तुम्हीच आहे का पण?
मीच आहे बाबराव.
मग मला तुमच्या का काम द्या ना.
बाई आता तू नेमकं काय काम करशील का?
मी घरातले बी काम करेल, तुम्ही म्हणले रानातलं काम करतं ते बी करेल.
तू तर लय मोठ्या घरातली बाई दिसते तू.
नाही हो, माझं राणी मानाचं असं आहे.
पण आमच्या पाय बाई सारख्या उन्हा तानामध्ये सोना परत माई बायको अशा लावण्यानं कांदे निघून राहिले.
मग मला घरातलं काम द्या ना तुमच्यावाले.
कारण की तुला बाहेरचं नाही होणार काम, मला माहिती आहे.
मग घरातलं काम करील मी तुमच्या सगळं.
पण काय काय करशील तू घरातलं?
धुणं, भांडे, कपडे सगळं करील, स्वयंपाक पाणी करील.
अगं बाई तू गंज म्हणते, मी गंज ठेवला तुला कामाला, पण माई बायको लय आव वाढवा आहे ग.
तुले डेंजर आहे म्हणजे काय नेमकं कसं काय हो?
अरे बाई तुला काय सांगावा, आता सुना ती वावरात कामाला जाती आणि तू घर कामाला जर ठेवली तर माई बायको आहे ना त्या बा सुनाबरोबर सुद्धा कामाला जाणार, सारखी घरातच राहील.
नाही हो, असं मी काय हातोळ बाई नाहीये, मी तुमचं काय उचलणार.
नाही नाही, कसं आहे तुला सांग बाई, कारण तो या सावसान पाहून शरीर पाहून म्हणशील एवढी देत नाही स्वभावाने बाई दिसते, या माणसानं काला ठेवली चल बाई.
अहो मग माव टाईम आहे, असं काय करते? मला गावकऱ्यांनी तुमचं नाव सांगितलं.
बरं तुमचा नवरा काय करतो मला सांगा बरं.
मानवरा ना होता कामाला, पण त्याला पॅरेलेचा झटका गेला.
कुठून?
तर त्याला अर्ध्या धडावरूनच वारं गेलंय त्याच्यावाल्या, तो काहीच कामाचा नाही राहिला आता.
म्हणजे वरून खांद्यापासून तर पार पायापर्यंत, मग एक साईड हाणून दिली हो.
पायापर्यंत. एक साईड हाणूनच दिली त्याच्यावाली, तो काहीच कामाचा नाही राहिला आता.
मग तो आता घरात नुसता पडेलच राहतो का?
मग आता माझे लहान लेकरं आहे, मला त्यांच्यासाठी तर काम शोधणं गरजेचं आहे ना हो.
मग पोर सोर आहे तुला?
आहे ना, मला 2 पोर आहे.
अरे वा, बरं बरं चांगलं. पण मग आता त्या पाहुण्याचं माणसाचं कसं व्हायचं, काय प्यायचं?
2 मग आता मी त्याचं स्वयंपाक पाणी सगळं करून येत जाईल ना. 2 पोर आहे, त्यांचा गोळ्या औषधाचा खर्च सगळं मला पाहावं लागत सुटलं.
हा ना, अरे काय डोकं लावा आता बाय.
बरं कंपनीत होते, कंपनीत मी त्यांना काढून टाकलं. मग जे काही पैसे भेटले तर त्याच्यात त्यांच्याच दवाखान्याला लागले ते.
हा
तर मला द्या बा काम तुम्ही तेवढं.
आता एक करायचं म्हटलं तर आपण असं का ठरलं असतं तर तुला दुसरीकडे लावलं चालेल का आम्हाला?
हा मग तुमच्या याच्या ओळखी दुसरीकडे दिलं काम तरी चालेल ना, मी जाईन कामाला.
तो याच्या अगोदर कुठं काही कामं केले का?
मी 2-4 ठिकाणी बंगल्यांवर कामं केले अहो.
हा म्हणजे अनुभव आहे बा तुला.
हा मला अनुभव आहे कामाचा.
मग सकाळी किती वाजता यायची
मी सकाळी जायचे 8-9 वाजता जायची.
आणि परत कधी जायची?
मग मी 2-3 ठिकाणी बंगल्यावर कामं धरेल होते ना.
हा
मग 1-1 घंटा मी काम करायची त्यांच्याकडं. त्यांचे पोरं बी नेऊन घालायची शाळेमध्ये, घेऊन यायची.
मग ते कावर सोडलं काम?
मग आता त्यांना दुसऱ्या बाया मिळाल्या, त्यांच्या पहिल्या बाया घरी गेल्या होत्या ना रजेवर, मग ते आल्यावर त्यांनी मला काढून टाकलं कामावरून. मग आता मी माझं कसं व्हायचं?
मग तिला काय पेमेंट द्यायचं तुला?
तिकडे मला द्यायचे एका ठिकाणी 3000 रुपये द्यायचे, एका ठिकाणी 2500 द्यायचे, एका ठिकाणी 1500 रुपये द्यायचे.
म्हणजे 5-6 हजार जमायचे बा तुला.
हा जमवायचे. त्याच्यात माझा कसा घर खर्च व्हायचा. पण आता माझ्यावाला घर भाड्यानी, माझ्या नवऱ्यानी मला फसवलं. माझा नवरा म्हणे स्वतःचं घर आहे, सगळं काही स्वतःच आहे. आणि आता मला माहित झालं का ते घर पण भाड्याचंच आहे.
ते भाड्यानेच राहते तुला.
भाड्यानेच राहतो आता तिथून. त्याचंवालं 3 महिन्याचं भाडं थकलं, तो माणूस म्हणतो तुम्ही इडून खाली करा.
बाई आता तुला आता मी ठेवलं असतं कामाला, पण नेमकं ना माय बायको ना लय आग्या मोळे गय बाई खरंच.
नाही असं नका करू, काहीतरी करा, मला काम द्यावं.
मला काय तो अवधा आहे ती, पण आता काय करू, तुझी परिस्थिती पाहून मला इतकी कानवाळ येऊ राहिली का खरंच ठेवून घ्या.
द्या तुम्हाला तेवढी दया याऊ द्या, मला काम द्यावं. मी लई थकले आता, तुम्हाला सांगते याच्या त्याच्या घरी जाऊ जाऊ.
बाई मला गंज वाटत, मला गंज आहे माय, पण काय झालंय मावाली दुसरी बायको ही.
हम्म.
मावाली
हा.
ती अशी आहे का तुम्हाला काय सांगावा, तिने जर मला नखरे जर पाहिले ना आणि तू जर दिसले ना, हे घर का आम्हाला काल ठेवली म्हणजे आपल्या घरात दोन दोन सुना आहे, मी आहे, ही चौथी काल लागेल तुम्हाला की. हा?
मला तर माणसांनी पाठवलं बाई तुमच्याक.
अगं बाई काय सांगा त्यांना, काय माहिती गावातल्याला का याच्या घरात काय चालू आहे म्हणून सांग.
बरं या गोष्टी सांगता येत नाही, बरोबर आहे.
सांग बरोबर आहे की नाही? म्हणजे कुठं हाताना मावाला ठेसून किती.
बरोबर आहे.
हा मग त्यापेक्षा बाई तुला मी वाटलं दुसरीकडे लावून देतो एका ठिकाणी.
नाही ना, तुमच्या पुढे मी हात जोडीते, पदर पसरीते लागलं तर, पण मला काय आता तुम्ही पुढचं घर दाखवू नका.
बाई आता हे बघ ऐक, आता आहे ना मी ना तुला करता नाही ना, मी संध्याकाळी मा बायकोला विचारतो.
हा तुम्ही लागलं तर संध्याकाळी विचारा आणि मला उद्या सांगा, मी परत उद्या चक्करला येते लागलं.
हा चालेल तसं. नाही नाही आली ना तर मी सकाळी गावात येईल, मग तू गावात भेट घे मावाली.
मी गावात कशी काय भेट घेऊ, मी डायरेक्ट घरीच येईन तुमच्याक.
बरं मग घरीच चल, जाऊ दे.
हा मी तुमच्या घरीच येईन, कारण माझे सासू सासरे त्यांच्या समोर तुम्ही आले तर म्हणशील कोण आहे काय आहे.
हा सासू सासरे आहे तुला?
मग माझे सासू सासरे आहे ना बाई, सासू सासरे आहे, देर आहे, मला जाव आहे.
आणि मग देर आणि मग
पण मग आता आम्ही वायली निघेल होतो, त्याच्यामुळे मग माय नवऱ्याकडं माक कुणीच लक्ष द्यायना.
मग तुम्हाला जमीन जागा दिली नाही काहीच नाही?
जमीन जागा काहीच दिली नाही. सासरा म्हणतो मी आहे तवर काहीच देणार नाही.
तो काय उरवून यायचा काय गाडचा?
पण मग आता काय करावा, आज आपल्याला नाही नंतर देऊ न काय उपयोग आहे त्याचा.
हा याचे जुने लोक असे चिकट राहत आहे ना, काय सांगा.
तर तुम्ही तेवढं करा बाई माझ्यासाठी.
नाही मी करील ऐक बाई, मी माझ्या बायकोला विचारेल, नाहीतरी माझ्या म्हातारा म्हातारी ते आजारी ते बांगल्यात राहत आहे, मग त्यांना सांभाळायला ये लय कानकूच करते माई बायको.
अहो मी पेशंट लोकांचं करते हो, मला सगळं येतं.
हा ना?
हा मा नर्सिंगचा कोर्स व्हायले, मी हॉस्पिटलमध्ये कामाला होते आणि दोन चार बंगल्यांवर कामाला होते, ते तिथं म्हाताऱ्या माणसांचं
हे बघ त्यांचं काय म्हातारा म्हातारीचं काही दुखत नाही, फक्त तुला तिला काय ठेवायचंय, त्यांना ताण लागली पाणी देणं, त्यांना चहा वाटला चहा करून देणं, त्यांची लघवी ती नेऊन टाकणं, हा त्यांना आथरून बदलणं, कपडे धुवून चुन व्यवस्थित देणं.
नाही. हो मी सगळं करील हो, माझ्या आई बापांसारखं करील मी त्यांचं.
हा मग तुला याच्याकरता मी ठेवू शकतो बांगल्यात.
मी कामावाली म्हणून नाही, पण मी त्यांची लेक म्हणून करील हो सगळं.
चालेल चालेल. मग मी ना संध्याकाळी मी माझ्या बायकोला विचारितो, जर ती म्हणली मग तर लय देव पावला, मग तुला स्वतःहून मी ठेवेल आणि आलो मग मी गारकेला येत जाईल.
हो नाही तुम्ही मला ठेवाच हो, मला लई गरज आहे, तुम्हाला सांगते मी तुमच्या पुढे पदर पसरीते.
चालेल चालेल ठेव.
माझ्या नवऱ्याची
बरोबर काय माहिती घेशील तुम्हाला सांग, दोघांचेच करायचं तुला.
मी 6,000 रुपये महिना घेईन.
लय होत आहे थोडं काही असतो थोडे.
नाही दोघांचा बराबर बोलले मी.
बराबर बोलले. माझा परपंच चालला पाहिजे. 3000 रुपये तर मला घर भाडंच द्यावं लागेल.
मग तू येऊन जाऊन करशील का?
हा, रोज येऊन जाऊन करीन मी.
मग येऊन जाऊन कायला करते?
मग एक काम करा ना, मग आमचं घर घर भाड्याचंच आहे.
हा.
मला उचल द्या तुम्ही 10,000-1,000 रुपये आणि मी तुमच्या तिकडे येऊन राहते ना. मला सपार असलं तरी चालेल.
नाही सफर नाही, म्हातारी त्याचा रूम असा आहे ना, तू पाठीमागच्या रूम मध्ये राह.
हा. हा चालेल, राहील ना मग मी.
मग तो पोर आणशील की ना?
हा.
मग तेव्हा तो नवरा नको आणू मग.
अहो माझ्या नवऱ्याला आणावं लागेल ना, असं काय करताय? मी सारं तर त्याच्यासाठी तर करू राहिले ना.
मग तो नवरा आणला गेला पण त्याचं कोण करेल इकडं?
नाही, मीच करील ना, असं काय करत.
पण तुला मा आई बापाचं करायला ठेवणार आहे का त्याचं करायला ठेवणार आहे?
नाही, आता मा नवरा येतो बाई, त्याच्या खाली मी झाकेले, त्याच्या पाकाखाली माझी दोन लेकरं झाकेले, त्याला सोडून कसं काय चालेल?
जर मी आलो मा आई बापाय का आणि तो नवरा उठून ना माकच टाका माका पाच बसून.
नाही नाही, तो एका जागेवरच पडेल.
का हा का तुला पटलं तर हा म्हण, तो नवरा काय आणू नको मा बांगल्यामध्ये. आणि फक्त तुला म्हातारा म्हातारीचं करायचंय. हा, आणि तो पोर आहे ना बारीकले ते आण वाटलं त्याचं काही ताण नाही.
अहो असं कसं काय म्हणता येईन? आमचा जोड आहे बाई, जन्माचा जोड आहे. जेव्हा तो चांगला होता तेव्हा त्याने सगळं मला जागेवर आणून दिलं ना, आज त्याच्यावाला अशी परिस्थिती त्याच्यावरती आली, मला त्याला सोडून कसं काय चालेल?
अगं पण आता तू विचार कर ना, आता तू पोरं सांभाळू का तो नवरा सांभाळू, माझे चार चार माणसं सांभाळू का काय बी?
तुम्ही काय सांभाळायचं सगळं माझं माझं माझी मीच करणार आहे ना.
मग म्हणजे तुम्हाला बांगला देतो राहायला, तुम्हाला मला मोठा पुढचा हॉल.
नाही काही नाही, मला फक्त एक रूम द्या.
पण आणखीच काय आलं त्याला इकडून पोच कर ना त्याला काय द्यायचं ते.
नाही बाई, इथून कसं काय पोच करता येईल माझ्या नवऱ्याचं कोण पाहिन?
आणि त्याच्या आई बाप पोच केलं त्याला काय होते?
नाही नाही नाही, मग त्याची बायको असून माझा उपयोग काय? त्याचे दोन पोरं आहे मला आणि मी त्याला सोडून देऊ?
बाई तू ये आता, तू नको मला येडत काढू.
नाही, असं नका करू हो, तुमच्या पाया पडते मी, असं नका करू, येड्यापाना नका करू.
नाही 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 करू. तुला वाटलं नाही मी दुसरे काम पाहून देतो, तिकडे पाहिजे तू काम.
असं येड्यापाना नका करू. अहो तुमच्या कामामुळे कमी मानावऱ्याला सोडू का?
मग मी काय करू त्याला? ए बाई, तो नवरा तर असा आहे वाया गेला तसा आहे गेलाय, दे त्याला सोडून कर दुसरा नवरा.
हम्म.
हा?
नाही हो बाई, असे ना फुकाट पुड्या सोडणारे आणि फुकाट सांगणारे लय भेटतील. मला नवरा नाही भेटणार, मला नको. माझा हाय असा नवरा माझ्यावाला लय चांगला आहे. जेव्हा जेव्हा तो मला पसंत करायला आला तेव्हा तो हिरो सारखा दिसत होता आणि आज तो एका जागेवर पडला, शर्ट पंजेरी पडला, तर मी त्याला सोडून देऊ का? मला त्याचे दोन लेकरे मला लागलं, तुमचं काम नको, मला दुसरीकडे काम भेटल. पण असे आत्ता मला तुम्ही जसं सांगितलं तसं गायडन्स कोणालाच करू नका तुम्ही.
कर.
तुम्ही माझ्या दिसण्यावरती नका जाऊ, मी लय घरंदाज बाई आहे.
अगं मन तुला आले आल्याच म्हणलं ना बाई मग मी.
मग मी तुमच्याकडे काम मागितलं, तुमच्याकडे सल्ला घ्यायला नव्हते आले तुम्ही, तर मला डायरेक्ट सल्ला दिला का नवऱ्याला सोडून दे.
मग मग आता एवढे माणसं कोणी सांभाळेल का चार चार पाच पाच?
असं कुठं राहतं का काका?
मग
तुम्हाला सांभाळा म्हणतच नाही, उलट तुमच्या आईबापांना मी सांभाळणार आहे, तुमच्या बंगल्याची काळजी घेणार आहे, त्याच तुम्ही मला पगार देणार आहे. तुम्ही डायरेक्ट नवरा सोडायला सांगू राहिले.
तो अगं तुला असं पण ते सगळं तुम्ही करा मग एवढं मोठ्या बांगल्यात मला गाण करून तुझ्या.
तुम्हाला तुम्हाला मान्य असेल तर सांगा, नसेल मान्य तर नाही म्हणून सांगा, तसं काय नाही.
नाही बाई, तू का पाहून घे दुसरे काम.
चालेल, मी दुसरीकडे काम पाहते.
हा.
पण या असं सगळ्या छानपैकी राहणाऱ्या बाया, टॉप टू बॉटम व्यवस्थित दिसणाऱ्या बाया, सगळ्याच बाया तशा नाही राहते.
पण मला नाही वाटत तू काम पाहायला येईल असेल बाई, पण तो दागिने तुझे अवतार पाहिलं कोणी म्हणत काम पाहायला आली तू.
मग माझा अवतार हा माझ्या परिस्थितीवर नका जाऊ तुम्ही. परिस्थिती माणसाची कशी असू शकते.
परिस्थिती आज ती ऊन आहे तर उद्या सावली आहे. आज सुख आहे तर उद्या दुःख आहे. माझ्यावरती प्रसंग आला, पण तुम्ही मला सल्ला दिला तसा सल्ला परत कोणाला देऊ नका. असेल काम तर सांगा मला, उद्या निरोप द्या गावात आल्यावर.
पाहिल बाई, संध्याकाळी मी माझ्या बायकोच विचार घेतो. हा, माझी बायको जर म्हणली ठेवा लागत असेल तुम्हाला तर मग हा.
हाव, पण या असा सल्ला नका देऊ कोणाला. न बायका नवरे सोडून द्या आणि मग कामधंदे पहा.
ये बाई ये.
हाव, येते.
आईला काय बाय बाहेर होती हो. हं? काय काय बायाची कशी मजबुरीमुळं अडचण तयार होती, म्हणून ते बिचारे आपल्यापर्यंत विचार जाईल कामाचं. एवढा नवरा तिचा हे व्हायला, तिला तर म्हणलं नवरा सोडून दे, ती म्हणे नाही नाही काम मिळालं चालेल, पण म्हणे माझा नवरा मला सांभाळायचा आहे बा असं. बरं आता असं करतो, उद्या का तिच्या घरी जातो डायरेक्ट आणि तिच्या नवऱ्याला सह घेऊन येतो. ती तरी आपल्या आईवडिलांची सेवा करेल मस्त पैकी. आता चला थोडासा आराम करतो, तो उद्या का जावंच लागत बाईक. या बाबा.